पहलगामच्या पर्वतात थरकाप उडाला, क्षणात कित्येकांचा श्वासच बंद झाला. हसत खेळत गेले होते काही, पण काळ आला, घेऊन गेला सगळं काही. बोलणं थांबलं, डोळे थिजले, घरातले दिवेही अचानक विझले. 2 दिवस चर्चा, नंतर विसरून गेले, मृतांच्या आठवणींनाही गप्प करून टाकले. पण आईचे डोळे मात्र अजूनही पाणावलेले, तिचे स्वप्न अजूनही अर्धवट राहिलेले. ते गेले, पण दोष मात्र आपला आहे. आपण विसरतो, हाच तर मोठा घाव आहे. म्हणूनच म्हणते, आठवणीत ठेवा, प्रेम, शांती आणि माणुसकीला जपा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.